बघा, पाणी लावलंय बघा मित्रांनो मकाला. काय करू, बघत सगळंच बघावं लागतंय, बघत बघत करावं लागतंय. जाऊन मोटर चालू केली हो का, हाय का दंडाने येतंय पाणी. तिकडं झालं 4-5 सारं भिजवायचं. परवड चालू झाली आणि झाली या. कुठलं काम करून कुठलं नाही काय कळ नाही. आता अजून गुराचा टायमिंग झालाय, म्हणलं अजून एक अर्धाभर तास धरूया दार, कडूस पडतंय तोपर्यंत लेकरं पण येते ती शाळेतनं. पाण्याला लगेच येतंय बघा की ऊन पडायला लागलंय, लय ताप पडायला लागली उन्हाची, त्यामुळं लगेच पिकं पण पाण्याला येते ती. आणि मेन म्हणजे आता हिरीचं पण पाणी कमी यायला लागलं या. नळाला पाणी यायचं म्हणते ते, कधी यायचं नळाला पाणी काय माहिती. तोपर्यंत पिकं तर बघा दम काढते ती का नाही ती. 4 दिवसाला पाणी मागायला लागली मका बघा, ही 4 दिवसाला हाय बाई मका तर कसली आली हवा, मका मस्त चांगली बसली या. पण काय करायचं, आपलंच नशीब फुटकं म्हणायचं, कुणाला बांधायचं. गावात हाय ह्यात काढती वडून थोडून, पण आधी म्हणलं पाणी लावून भिजवून घेणं महत्वाचं आहे. म्हणून ऊन कमी झाल्यावर बघा आली मोटर चालू केली पहिल्यांदा आणि म्हणलं धरूया दारं काय तास दीड तास, पाच सहा सारा आता पाच सहा सारं सकाळ उन्हाच्या आधी भिजवून घेतलं म्हणजे पाणी लय लागत नाही, वडत नाही पाणी. उन्हाचं नेमकं चालू केलं की लय पाणी वडतंय. आणि ह्या असलं एक उगवलंय बघा, मुलकाचं उपसलं मी तर. ह्या ही काय ह्याला म्हणते ती, ती लांडगं म्हणते ती आमच्याकडे लांडगं, तुमच्याकडे काय म्हणते ती? कोण बुजरूट म्हणतं, कोण लांडगं म्हणतं. कुठनं बी तयार झाले बघा धोत्रा आणि हे ह्यानं नुसतं जंगलच करतंय बघा. ह्या बघा ही काय काय बघा ही धोत्रा, ही दुधानी दाराच्या पुढे घेते, काय दिसल ती उपसून काढून शिना. आता पाणी लावलं या गावात काढावं म्हणलं होतं, पोरं आल्याशिवाय नाही काढत गावात पण आज, कारण की पाण्यापाशी थांबू का गवत काढू, लगेच येतंय पाणी कडला. दमला बघा जीव, काय करायचं करायचं, दमला आणि फिमला म्हणून शिना कुणाला सांगायचं, करावंच लागणार आहे आपल्याला. दमलं म्हणून कुणाला सांगता सांगा. वरच्या कडसनं खालच्या कडेला यायचं, पाणी कडेला आलंय का बघायचं, भिजलंय का बघायचं. चगळात ना चप्पल सुद्धा नाही हो का पायात, हाय बिन चपलीचे चप्पल सुद्धा पायात नाही. आणि ही गावात तर इतकं आहे की ह्यातनं दिसत तर काहीच नाही. हा बाई पाणी काय अजून आलं नाही बरं का कडेला, पण बघावं लागतंय, थांबावं लागतंय येऊन शिना कडेला इकडल्या. पाणी रिकामं सोडून शिना नाही चालत. आधीच पाणी आलंय कमी न बिनकामाचं पाणी नाश करून काय करायचं.
लेकरांचा टायमिंग झाला या, येतीलीच आता पोरं. पोरं येस तर जरा टेन्शन आहे व. काय तर इकडं तिकडं करू लागते ती. वैरण काढी ते राहिलं म्हणा, पण पेंडी फिंडी टाकू लागते ती, गुरं घेऊ लागते ती. आता वाजले ते 5, पण यायला त्यांना एक अर्धा तास पाऊण तास जातंय, तास जातंयच गावातनं. मग 6 वाजूस तर येते ती या. ती आल्यावर मग घ्यायची गुरं म्हणलं. लयच ऊन पडलं या. 5 वाजत आले तरी बघा उन्हाची ताप हायच. ह्या आठवड्या 8-15 दिवसात ऊन लय पडायला लागलं या. उन्हानं लय घायाळ व्हायला लागलंय जीवन. आमच्या पत्र्यात तर बसू वाटत नाही. वरनं पण पोळतंय आणि काय म्हणते ते नाही तसं कडनी पण पोळतंय, कारण की चौ साईडनं आपला पत्रा असल्यामुळं लय धग मारतंय. आपल्याला तर बसाय कुठं टायमिंग आहे सांगा. कामं हाय ती सारखं, हे होस तर ती हाय, ती होस तर ती हाय, काय ना काय मागं कामं सारखी चालू राहते तीच. असं तर ठेव वाटतंय का सांगा? हाता तोंडाला आलेलं असं सोड वाटतंय का? ती एक तसं लागलं ते करायला म्हणून आपण करून चालतंय का? वाईट वाटतंय. जित्राबाला होईल काय, चार पुतडी झाली तर खाय होतेली, कुठं तर टेका लागल म्हणून शिना बत्ती चालू करती मोटर एकटी येऊन शिना. धाडीस केल्याशिवाय पण होत नाही हो. धाडसानं उभं राहिल्याशिवाय पण कुठले काम होत नाही. त्यामुळं धाडीस दाखवावं लागायला लागलंय मला जिथे तिथं. वाईट वाटतंय विचार केल्यावर, पण कसं आहे माहिती आहे का, ह्यात जर खचून आपण बसलो तर मग बसलोच. त्यामुळं खचायचं नाही, जिद्दीनं उभं राहायचं. हाय ती आपली कामं चालू ठेवायची. आपल्याला होतंय तेवढं तर आपण करत राहायचं. आपण काय सगळंच काम डोक्यावर घेणार आहे बी तेव्हा, पण होतंय ती तर करावं लागणार आहे. दुपारच्या वेळेत एक 2 एक तास म्हणलं झोपावं बसावं तरी टायमिंग मिळत नाही. दुपारच्या टायमिंगला गुरांचं शान घाण पडलेलं सावलीला बांधल्यावर त्यांच्या खालचं जी दावणीलं होतं ती टाकलं, तवर वाजल्या 2, 2 वाजल्या. परत म्हणलं जरा थांबावं, ऊन पडलंय. परत म्हणलं अजून नका थांबायला. खाली हिरीपाशी येस तर 3 3:30 वाजल्या. परत त्यात लाईट गेली दोनदा. परत आल्यावर चालू केली. आता वाजले त्या बघा 5 5:30. घेतलं झालं पाच सहा सारं भिजवून शिना. घेते होईल तेवढं करते ही. काय करायचं, पाणी काय अजून कडला आलं नाही का लाईट गेली कुणाष्ट. लाईटीनंच लय दमवलंय बघा. 2-4 वेळा झालं तिचं जायचं आणि यायचं. जावं लागतंय खाली खाली पाक हिरीवर चालू करून यावं लागतंय. ह्यानी होतं तवा जायचं खाली लगेच चालू करायचं. आता काय म्हणते ते नाही तसं आपणच जायचं आहे ना आपणच चालू करायचं आहे. घी दावीन तोडीस काय ती घीस कन तोड दावी म्हणल्यागत काम झालंय माझं. चौकट झालंय ते नाचायचंच. काय करायचं आणि काय नाही बोलून सरून सरणार नाही, मला पण माहीत आहे. पण शहाणं व्हावं लागतंय त्यांनी पण, त्यांना पण कळायला पाहिजे या कशी करते ती कसं नाही. तुम्ही सांगा ही मका काय वाईट आहे का? कसली बसली मका या बाई.
कसली बसली मका. आणि हिला जर येळेला नाही पाणी दिलं तर काही करपूनच जाणार आहे का नाही. तरी वरच्या कडेचं जरा उभा राहिल्यागत झालं होतं, त्याला आधी पाणी लावलं, ती आधी घेतलं भिजवून शिना आणि मग इकडल्याला लावलं पाणी. काय तासभर बशीन म्हणून हाय का काय सुखानं घास खाईन म्हणून हाय, सारखं काय ना काय एक काम करोस तर एक राहतंय, एक करोस तर एक राहतंय. एकटी काय काय करू मलाच कळना. पाणी तर काय ये नाही बघा मित्रांनो इकडं अजून कडेला आलं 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 पाणी आलं, हवा इथं आलं पाक आलंय. इथं थांबती जरा एक अजून 5-6 मिनटं, कडेला गेलं की मग वर जाऊन मोडा येतंय आपल्याला दार. तसं वर गेलं की मग ती कळत नाही व पाणी कुठपर्यंत आलंय कुठपर्यंत नाही. बघावं लागतंय वरच्या दारापासून ते खालच्या दारापर्यंत, सारामध्ये फुटलाय न फुटलाय सगळं बघावं लागतंय. कधी सुद्धा वाटलं नव्हतं की असं करावं लागल, बघावं लागल. असू द्या, जीवन आहे म्हणल्यावर अडचणी येते त्या जाते त्या, चढ उतार असत्यात. चढ उतारात ना आपणच वाट काढायची, मार्ग काढायचा का नाही. लेकरं आता येतेलीच पळत शाळेतनं. लेकरं असल्यावर इकडं तिकडं जरा बरं वाटतं व, पण लेकरं गेली की एकटीला नाही जरा करमत पण नाही. मस्त काम असतंय म्हणा, पण नुसतं आया मम्मी जर म्हणलं मोठ्यानं तरी आलेला कटाळ निघून जातो लेकरानं म्हणल्यावर. त्यात माझा दाद्या लय हरवाळ आहे व, लय हरवाळ आहे. आता आले आल्या म्हणतेच, मम्मी वैरण तो कट केली नाही. मी अजून वैरण कट केली नाही. आता अजून एक अर्धाभर तास तर मी काय घरी जात नाही, तोपर्यंत ती येते. ती आल्यावर मग दोघं तिघं जण मिळून करू लागते ती बरं. लेकरं पण कटाळ करत नाही ती, त्यांना पण माहीत आहे घरी किती काम असतंय किती नाही, रानातलं घरचा बघून येते मम्मी, कळतंय त्यांना पण. तर मित्रांनो चला मग सांगा जरा काय चुकलं वाकलं तुमच्या कविता ताईचं, कमेंट करा, लाईक करा, शेअर.